आताशी कुठं बाबा मला बरं वाटतंय हा. वेळ आली. चार पाच दिवस मला काम होती, वेळच गावत नव्हता.
तू काय डोंगर पालथा करायला गेलता का इतकं सांगतो या.
आमच्याकडे पण गुरं ढोरं आहेत ते, आम्ही पण काम करत नाही. आपण तर निवांत असतं, काय टेन्शन घेतलं ना, आपलं जे खाऊन पिऊन झोपायचं. काय का तुझं चारी भोवती तुपातून मुंडकं डायरेक्ट कढईत तुझं जागा असं झालंय काम. काय का काम चाललंय तुझं? ए जाऊ दे आता, खा बेळ.
काय रे पोरांना बोलावलं नाही खाया?
अरे द्या.
खाऊ का बाई?
आला काय तू म्हणतोय खाऊ का आता खा.
सर तिकडे. गावात काय चाललंय पोरांना माहितीये का?
काय?
काय चाललंय?
यशाचा पंच आहे का तुम्हाला?
कोण?
हा, कोण कोण?
तो बाळा स्वामी.
अय, आम्ही नाही ओळखत त्याला.
अरे त्यांनी नीट नाव घे त्याचं, परत जन्म घेतलाय त्यांनी.
का? होय.
हो.
हम्म, हम्म.
आता
आता काय, अरे मी आमच्या म्हातारीला विचारलं, ते मोठं तांत्रिक होतं, काळा जादूगर होतं, असल्या बाहुली बिवल्या तिथं.
होय. खरं होय. होय.
होय.
हो, आणि तीच यशाच्या अंगात आलं या.
मग
खरं?
खरं.
हो, परत जन्म घेऊन.
यशाच्या कोणी नादी लागू नका.
आपले
आणि ती यशा घेतोय बदल,
अयो.
आणि पण आपण त्याला कुठं काय म्हणलोच नाही.
त्याला कोण कोण काय काय म्हणलेलं. सांभाळून राहावा,
बर.
सावध राहावा.
बर.
ते माझा मित्र आहे तरी मला भ्या वाटतंय त्याचं.
हा?
हो, आता मी जातो, सावध
बर
बर बर बर बर
राहावा,
बर बर
बरं झालं आम्हाला सांगितलं.
जपून राहावा.
बर बर
बरोबर.
हा, जाऊ का मी?
बर बर.
बर.
तुम्ही इथं यशाला काय म्हणू नका आता.
बर.
अय, यशाला काय म्हणू नका. यशा यशाच्या जवळ बी थांबू नका.
ही खरं असेल का रे पण?
खरं असं त्याचा बाबा होतो बरं का तिथे.
बर, बघू आता खरं असलं तर. चला बघूया. झाली माझी बेळ खाऊन झाली, मी येतो आज.
माझी बी झाली.
आपण अं, म्हणजे नाही वय पै- पैशाचा विषय झालेला. चला बाबा.
ओम भगने भागोदरी ओम भट स्वाहा. बा स्वामी, मी बा स्वामी आता कुणाला सोडत नसतोय. कोणी माझ्या वाटेला जाईल त्याला मी सोडणार नाही, शाप देऊन टाकणार. ओम भट स्वाहा. ओम भीम कीम चामुंडा महा. ओम भीम कीम शीम ओम भट स्वाहा.
महाराज, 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 या आयुष्यात माझं काय चुकलं असलं तर मला माफ करा.
ओम भीम कीम ओम भट स्वाहा. ओम भट स्वाहा. ओम भीम कीम ओम भट स्वाहा. त्या माझ्या तू पवित्र शरीराला स्पर्श करून माझं शरीर अशुभ करून टाकले, मी तुला कदापि माफ करणार नाही. ओम भीम कीम ओम भट स्वाहा.
महाराज, करा की माफ करा.
मी तुला शाप देतोय.
महाराज, माफ करा.
या बाहुलीच्या साह्यानं मी तुझी वाट लावून टाकणार आहे. आता बघ काय अवस्था करतो.
महाराज, नको महाराज.
महाराज नका करू असं काय.
ओम ओम की ओम भट स्वाहा.
महाराज नका करू. महाराज नका काय करू असलं.
आता बघ तू काय करतो मी.
आय. हा महाराज नका महाराज, महाराज नको महाराज,
आता आता कसं वाटतंय तुला? आता बघ तुझी काय अवस्था करतो मी, काय अवस्था करतो.
आव नको महाराज, नको बोलतोय महाराज, नको नाही
करशील का परत असं? हा करशील का परत असं? परत हा मी बा स्वामी बा स्वामी, हा नादाला लागायचं नसतं माझ्या.
महाराज, आव नाही काय करत महाराज, आव नको महाराज, नाही महाराज, नाही काय करत.
हा हा करशील का परत असं? हा मग उठ, उठून बस. एवढी बार तुला माफ केलंय. बघ आता सांगतो तुला, दुसरा तुझ्या जोडीचा कुठे गेला?
महाराज आहे की. महाराज माझी एक अडचण आहे तुम्हाला
तुला दक्षिणा द्यायला लागेल, मग तुझी कुठलीही अडचण असली ती मी खल करतो.
सांगा महाराज.
मला पाच पायाचं बोकाड पाहिजे.
हा पाच पायाच बोकाड नसतं, चार पायाच बोकाड असतं.
सोबतीला एक लेग पीस घेऊन ये कोंबडीचा.
बर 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 बर.
हा काही समस्या आहे बोल तुझी बाग.
मला त्रास होतोय लय महाराज, झोपताना बिपताना त्रास होतोय, सकाळचा आत्ता बंद झाला.
कसला त्रास? तुझ्या तुझ्या घराचा दरवाजा उत्तरेकडे आहे ना?
हाय महाराज.
तुला एक उपाय सांगतो, तेवढा नीट कर.
बोला.
हे लिंबू घे, तुझ्या मावळच्या साईडला, घराच्या मावळच्या साईडला नेऊन ही लिंबू ठेव कोपऱ्यात.
हा द्या महाराज.
हा आणि दक्षिणा लवकरात लवकर घेऊन ये.
बर बर महाराज,
दक्षिणा दिल्याशिवाय ही काम करणार नाही.
बर महाराज.
हा
मी रोज येत जाण येतं तुमच्यापाशी,
हा सेवा कर माझी, तुझं भलं होईल.
सेवा करीत. बर महाराज.
पुन्हा एकदा सांगतोय, हे सर्व तुझं प्रगती तेव्हा होईल जेव्हा तुम्हाला दक्षिणा आणून देशील.
होय महाराज देतो.
लवकरात लवकर दक्षिणा आणून दे. आणि तुला सांगतो, तुझं घर खूप धोक्यात आहे, परिस्थिती खूप अडकायची, तुझ्या संकटांचा कलश बांधला तुझ्या घरावर.
हा महाराज महाराज बघा काहीतरी पण ती घालवा.
ती जाईल, सगळं जाईल. पहिल्यांदा मला ह्याची दक्षिणा आणून दे. तो आठवड्याभरात तुला जर फरक नाही पडला तर तुझी दक्षिणा मागायली. तुला सांगितलंय तसं कर. पहिल्यांदा मला पाच पायाचं बोकाड आणून दे.
देतो
इच्छा पूर्ण होईल. पहिल्यांदा तुम्हाला पाच पायाचं बोकाड आणून दे.
देतो आणून एक बोकाड चार पायाचं आणि एक लेग पीस आणून देतो.
हा ठीक आहे, मग तुझी सगळी स्वप्न पूर्ण होतील. जेव्हा मी एक बोकाड आणि ते लेग पीस एका टायमिंगला संपवून टाकेल तेव्हाच तुझी स्वप्न पूर्ण होतील आणि तुझी प्रगतीला लागल.
महाराज महाराज तुम्ही काय येडा झाला काय? एक बोकाड तुम्ही एकटं कसं खाईन?
बालका, या शरीरावर जाऊ नको. माझ्या अंगात मी नाही खात, माझ्या वरची जे असतात ते खातात ते.
बर, देतो आणून.
हा, तेव्हाच तुझी प्रगती होईल.
बर बर.
तुझ्या घरावर खूप मोठं संकट आहे, पहिल्यांदा ते आणून दे. आठवडाभर तुला रोज एक बोकड आणि एक लेग पीस आणून द्यायला लागल.
देतो.
हा ठीक आहे बालका, बस तू आता माझी सेवा कर, हात दाब.
अरे झालं का रे घराचं काम आपल्या?
घराचं काम चाललंय बरं का.
हा.
भया जेव्हा घराचं काम आपल्या होणार का नाही
हा.
तेव्हा ना पंचक्रोशीत घर नाही का नाही तसं घर होणार बरं का आपलं.
हा. टॉपच एकदम.
टॉपचं म्हणजे तुला माहित पंजाबवरून आणले ते कामगार मी काल.
अरे तर घरा आपल्या गावात कोणाचं घर नाही असलं करायचं घर.
हा. घरात गेला का नाही ऑटोमॅटिक लाईट चालू होणार, सगळं सेन्सर, बोलूच नको तो अजिबात.
हा. अरे बाप, सेन्सर वय आयला लागा लागा.
टापच विषय.
आणि ती मार्बल बिर्बल ती बाकीच
मार्बल बिरबल ती फॉरेन वरनं मागवले.
आईच्या गावात पाहिला का एवढा टॉपचा विषय होय लागा.
हा म्हणजे आपलं म्हणजे करायचं तर सगळ्यात टॉप. अरे पंचक्रोशीत ना असं घर बांधणार. आणि वास्तुक वास्तुक केलंय ना अनुश्री माने रजिस्टार दहा पंधरा जणी पुरी बोलावल्यात.
अरे बाप. हं. आयला आणि ते कोमल पाटोळे बोलवायची का आपली?
हा लय नियोजन टाप. कोमल पाटोळे म्हण नको, काळे मायना म्हण नको, सगळं गाणे वाजवणार मी.
त्याच्या आईला
हो
टॉपचाच गावात कोण नाही गेला असं टॉपचा करायचं.
नादच पुरा करणार आहे तर.
हं. सगळी अशी तोंडाकडे बघितली पाहिजे माणसं.
म्हणून आम्ही तो लय डेंजर तांत्रिक, इतका डेंजर दा मी डोळ्याने बघितलं लपून.
यू खरं वय.
दाद्याला सुई टोचावली का दाद्या तरपडत होता, इतका डेंजर आहे तो तांत्रिक.
ओ यू आता काय बी होऊ दे बाबा, आपण पाया पडणार, माफी मागणार त्याला.
मी तर बाबा बघ बा अंगारा बिंगारा लावून तसलं
आपण तर त्याच्याकडे जाणारच नाही बाबा. चला आता, चला तिकडे जाऊ बाबा, लई
लय डेंजर आहे, लय
त्याला जाऊ.
करतोय.
डेंजर आहे. चला येत नाही उठून
त्याला म्हणू माफी मागू त्याला.
माफी मागून ये.
अरे काय का करतोय?
काय ना बघ, बसलोय I P L बघत.
होय
मुंबईची ना आरसीबीची मॅच आहे ना उद्या.
होय.
मला म्हणलं होतं मी लय डेंजर तांत्रिक बाबा आहे.
बसलो ड्रीम इलेव्हनला पेर लावत, लागलं तर लागलं पैसे.
अय यार कुठे चाललाय?
कुठं नाही चाललोय आता तिकडे,
हे कोण आहे दादा?
चाललाय
चाललोय तिकडं गावात. ती तांत्रिकाचा विषय काय तो म्हणतोय तांत्रिक दाद्याने सुया गोपसल्या.
हा लय डेंजर आहे, फासच लागतोय ती सुई घुसावली की.
आता र, असं आहे होय.
कुठला बाबा त्रांतिक?
हो
हे
लय
आयला काय
गाबड्यांना
बेकार.
नाव आहे त्याचं बीचं काय?
अरे कुठे हिंडताना कुठलं त्रांतिक आणि कुठलं काढता काय बी, कुठलं डेंजर कुठला त्रांतिक बाबा.
हा लय डेंजर, अरे लय डेंजर आहे त्यो. न- काय ते यशाचा कुठला त्यो ह्यो आहे पंजोबा,
येत
अहो
आयला तो आता काय
बाबा
त्याच्या
यशा कुठला?
आता
स्वामी
अंगात आलाय तो पंजोबा.
आर पण असलं काय खरं असतं वय कुठं?
अरे ती सुई
अरे पण कुठला पंजोबा कुठला यशा, नीट सांग का कुठला तांत्रिक आणि कुठे हिंडताय, नीट सांग बाबा.
आ- आ-
ती यशी नाही का, त्याचा बाबा त्याच्या अंगात आलाय, बाळा बाळा स्वामी.
हा बर. त्याचा बाबा मेल्याला झाले दीडशे वर्ष आणि त्याच्या अंगात कसा येईन त्याचा बाबा?
तीच की बाळा स्वामी आलाय त्याच्या अंगात.
त्याची हाडकं गेली नदी आणि तो आला.
आयला पण अरे तुम्ही कुठं ऐकलंय का असं कुठं बाबा तांत्रिक बाबा असतो का?
आ, डोळ्याने बघितलंय मी.
बर चल बरं दाखव आम्हाला.
चला बरं बघू
चल
चला चला
त्याच्या.
चल रे
चला
अरे
माहिरे एकदा
चला चला
सुई टोचावली की ती तरपडतंय.
तडाखा लावून ये.
चला त्याच्याकडे बघू काय असं ते त्याच्या.
लगा आकलीत पाणी झालंय होय तुझ्या.
अरे तुझी प्रेम शक्ती तर गायबच झाले. त्यांनी तांत्रिक बाबांनी गायब बियब केलं नसेल ना त्यांना?
काय माहिती.
बाबा बाबा तो आले जपून हा, जपून हं, जपून जपून.
अरे ही कशाला आली बाबा? ह्यांचा अजिबात विश्वास नाही असल्या ह्याच्यावर. बर, नीट सांगा, येतो, मॅनेज करतो मी.
बाबांच्या हातात काय हे? ए, बाबांच्या हातात काय आहे?
बाबा तुमच्या पाया पडतो बाबा.
हा, आशीर्वाद प्रभू.
बाबा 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 शांती बाबा बाबा
आला का?
हा,
बाबा.
माझी भक्ती कराल तर तुम्हाला सुख लाभल.
हे माऊल्या, चल साईडला.
ए
ए दाद्या उठ, उठ
अरे बाबा आहे.
ए, उठे.
तिथनं उठ.
अरे बाबा आहे मोठा बाबा.
ए माझ्या भक्तांना तुम्हाला बसून
थांब बाबा, मला बघू दे.
बाबांना सोडून नाही मी जाणार कुठं.
ए उठ पोर, उठ पार
नाही नाही तुम्हाला.
अरे उठ की.
काढ त्याला.
तुला खरं नाही सांगितलं हा.
यायला.
अहो बाबा आहे.
चप्पल काढ होय.
मग माझ्या शेजारी आला चप्पल घालून
काय बाबा, तुझं गाव काय, नाव काय, लग्न झालं का तुझं?
ना कसा बसला इथं? चप्पल काढून बसा.
ए, चप्पली काढून बसा.
चप्पल काढायची वय.
मा
बाबा लय डेंजर आहे, चप्पल काढून.
होय, बर बर बर.
चप्पल काढून बसा, नाही तर
हा हा.
होय बाबा,
तुम्हाला ग्रहण लावेल.
हे चप्पल
ते काय घातलंय, गाव काय, नाव काय, लग्न झालं का तुझं?
हात लावू नको.
स्पर्श करू नका, हात लावू नका.
असं.
हा,
आयला ही केस बिस
ए पोरा
हा
माझी केसांना हात लावायचा नाही.
साईडला सर.
हा हा.
बर बाबा,
आणि लोंगी.
आव लय डेंजर.
माझे भविष्यवाणी सांग की बाबा, माझी भविष्यवाणी सांग.
हा, लग्न होणार नाही.
होणार नाही म्हणतोय वय.
हा,
बाबा घातले काय?
काय बोलतोय काय
काय घातलंय की
काय घातलंय?
नाही. बर बाबा, होय, गाव कुठलं तुझं गाव?
अहो काय बोलताय तुम्ही?
हेच गाव आहे माझं. कुठलं?
अरे हे दुर्काट कशाला
हेच गाव होय.
हा,
गेले बाबा? हे दुर्काट कशाला असलं गेलंय?
कुणाच्या पुढच्या अवलाद
हा
ते माझा हे आहे.
आहे ही मला म्हणायचं.
काय हे?
ते माझं भूषण आहे.
अरे काय बी पेटावतं काय बी काय लावलंय खुळ.
काय बी काय पवित्र पान आहेत ते.
अरे असलं असतं वय कुठं ही पेटवायचं आणि काय?
हा
हे?
होय बाबा, जादूटोणा करतोय आमच्या.
हो, करू शकतो.
हा, कर कर.
कर बर.
ते आता नाही.
आणि काय आहे ही?
हा कर की तुझे ते काय असेल ते गुप्पस बिप्पस कर. कोणते चालू?
मी काय
ओम भीम क्लीम श्रीम. अरे जादू का झालं नाही माझी?
चाला नाव आहे जादू तुझी.
आत्ता नाही माझी. मी काय जादू करतो रात्रीच या, रात्री तुम्हाला जादू दाखवतो.
नाही नाही काय बाराच्या नंतर जादू होती का तुझी?
हा, बाराच्या नंतर जादू होती माझी.
अरे तू काय आहे, धुंदी आहे का फुंदी आहे काय नेमकं तू?
डोंगी बोंगी बोलू नका तसलं मला.
होय, आणि बा ए पार राहिला
अहो
ए हात लावायचं नाही,
आणि
बाबा आहे ती.
जादू.
स्पर्श करू नका तुमच्या
हात लाव.
तुला धनाडात लावीन एक ग बस.
अशुभ शरीराने स्पर्श करू नका मला.
अरे ही बंद कर, कशाला पेटावतय बिटावतय काय?
आणि ह्या बाहुलीत मैऱ्या अशी अशी सोय हाणली की काळा जात होणार का?
हा
हा
होय.
हा, हे तुमच्या हाताने नाही होत.
काय कुठल्या बाजारात आणलंय तू, कुठल्या बाजारात आणलंय आणि काय केलंय
बाजारातनं काय सात सम साता समुद्रा पलीकडून आणलंय ते मी.
असं?
हा,
काय साता समुद्रात ना काय विमानानं आणलंय का जहाजानं आणलंय ती?
साता समुद्र पलीकडून बाहेर आणलंय म्हणतो.
हा काय असं बोलवून घेतलं?
मी ते हा देवाला मागितलंय, देवाने
यो बाया यो.
हे
दिलंय.
देव बिव असतोय तसलं काय?
हा मग
हे अंधविश्वास
गेला काय?
देवा विश्वास नाही
अजिबात नसतो काय?
आणि होय, किती जणांना लुबाडलं
अरे देवा विश्वास ठेवायचा
कधी भलं होणार नाही
बाबा?
असतो.
तुमचं.
होय रे डोंग्या, किती जणांना लुबाडलं आतापर्यंत?
हा, लुबाडले बिबाडले तसला धंदा करत नाही मी.
अरे
किती जणांना बाबा पैशा पाण्याला आता किती लुबाडलं?
लुबडत बिबडत नसतो आम्ही, सत्याचा धंदा करतो आम्ही.
आणि मग काय करतो तू? सत्ता धंदा करतो होय.
हा,
अरे इथं सावलीला बसून किती जणांची घर. ए पोरा, पळा तिकडे.
हे काढा मागे सर.
हा.
ए ए हात लावू नका भक्तांना,
हा महाराज, महाराजांचं तुम्हाला काय माहित
काय तिकडे? पळ, उठावर, उठा.
भक्तांना हात लावू नका माझ्या.
नाही अजून.
महाराज बाई, तुला
ए
अहो, थांबा.
आता चप्पल कुणाच्या पुढची आवला दर होय रे, कुणाच्या पुढची या
तुम्हाला माझ्या विषय
मग तुमचं नाव काय हो?
बाळास्वामी पुनर्जन्म झाला. ए केसाला हात लावू नको बालका.
असं म्हणतोय वय.
हा हा
केसाला हात लावू नको म्हणतोय.
अरे हे काय घातलं या? काय
चांगल्या गाड्यानं
ते माझा पवित्र पवित्र वस्त्र आहे ते माझा.
लुंगी घातली या, परत ती काय घातली, माळा बिळा घातली त्या.
फलटण मध्ये जाऊन
हा
फलटण मध्ये जाऊन मुस्कानवाल्याकडून सगळं घेऊन बराबर तू बाळास्वामी झाला की रे.
मुस्कानवाल्याकडून नाही, माझं रिअल आहे, पवित्र वस्त्र आहे
रिअल आहे होय.
माझ्या
हे.
अरे एवढी केस कशी झाली?
भविष्यवाणी सांग
अरे रिअल आहे ते, पवित्र वस्त्र आहे.
लुंगी बी काय विकत आणली काय फलटण मधनं?
लुंगी इकत पवित्र वस्त्र आहेत रे माझे ते.
हा आईला ही मुस्कान मधनं आणलंय, ती बी मुस्कान मधनं.
आर मुस्कान मधनं नाही, खरी केस आहेत माझे, दीडशे वर्षापासून वाढवतोय. हात लावू नको शरीराला
असं म्हणतोय,
आईला वाड्यात नसती ती, तुला ही भेटला नसेल नावी.
माझ्या.
हात लावू नको म्हणतो,
नावे बिवे नाही, दीडशे वर्षापासून केस वाढवतोय मी.
मग मग याला काही मारलंय तू, कॉलेज बिलेज मारलंय.
असं म्हणतोय,
हा हात लावू नको, पॉलिश मारले.
असं म्हणतोय.
हा
हे काय रे बाबा हे?
ते माझं झाड आहे हे.
अच्छा झाड आहे होय तुझं.
हा
आणि हे काय ओम फास फुस सहा काळा जादू जाग्यावर कार्यक्रम.
ते का जादू जादू करायचं ते हे,
अरे हिजलन काय तुझ्या जादू आहे.
ते इज्जत नसतंय ते, भुकलं की भेटत.
मग पेटव बर, पेटव पेटव.
मला काय म्हणायचंय बाबा, होय रे बाबा, तुझं लग्न झालं
आता नाही. हा नाही झालं. बाबांचं लग्न नसतं तर
आतापर्यंत किती जण आतापर्यंत किती जणाला गंडावलं आमच्या गावात?
गंडवत नाही मी, सत्याचं करतो.
मग माझी बघ की जात.
काय बघित काय पाहिजे तुला, काय जाणून घ्यायचंय?
माझं लग्न कधी होणार
तुझं लग्नच होणार नाही.
असं म्हणतोय?
हा नाही होणार.
नाही होणार लग्न माझं. मग त्याचं कधी होणार सांग?
माझं बघ
हे तर झालंय.
झालंय वय.
हा झालंय, तोंड बघून सांगतो मी झालंय.
बघा जादू कसं सांगितलं झालं माझं. अरे हात आवाज बघतेत का तोंडानं?
आर तोंड बघून सांगतो तर
अरे तोंडाला मी मेकअप केला तरी म्हणशील तू लग्न झालंय.
नाही म्हणणार. आत्ता झालंय, तोंड बघून सांगतो.
असं कसं? नाही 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 दा आता थांब थांब थांब
डोळ्यात एकदा बघितलं की सगळं सांगतो.
होय.
आता थांब. तू माझं तोंड बघितलं, ह्याला बी दाढी मला बी दाढी.
जो तुला जो तुला पैसे देईल,
हा
हम्म हम्म हा
तुला खाया पिया देईल, असल्या बाहुल्या देईल, त्याचं तू म्हणतो लग्न होणार आहे. आणि आम्ही काय दिलं नाही की आमचं लग्नच नाही होणार.
कुठं कोण पैसे देतं मला?
हा
तो तोंड बघून सांगतो लग्न होणारच नाही तुझं तर.
होय.
कसं हे तुम्हाला तुमच्याकडे शक्ती कशी येते व?
मी हिमालयात जाऊन महादेवाची भक्ती केली, त्याच्यामुळे मला शक्ती मिळाली.
होय हे मला केलता का
हा हा हिमालयात गेलो.
कोणाचा पंजान आजान तुझ्या कोणाचं आलं ग?
कुणाचा पंचा? मी
तुझ्या अंगात?
तुझ्या अंगात कोणाचं आलं?
बाळा बाळा स्वामी, मी स्वतः बाळा स्वामी.
बाळास्वामी होय.
हा पुनर्जन्माला आलोय.
होय
नाही नाही ऐक की, बाळास्वामी आलाय का?
हा
पण ती काढायचं आहे आमच्याकडे बाळास्वामी कसा काढायचा बाहेर ते बघ, काढायचा आहे का?
कसा काढायचा? नाही काढायचा.
काढतो की बाळास्वामी काढू का?
का काढायचा बाळास्वामी? कसा काढणार तुम्ही? मीच बाळास्वामी, तुम्ही काय काढणार आहे?
आज तुझ्याकडे जादू आहे, मग आमच्याकडे का जादू नाही होय?
असं म्हण
तुमच्याकडे जा जावा तुम्ही हिमालयात भक्ती करा महादेवाची, लगेच जादू येईल.
अरे त्या जादूपेक्षा आमच्या हातात जादू आहे की चांगली.
काय होणार हाताने जादूची?
बघायचं का बाळास्वामी बाहेर काढू का?
काय करणार आहे बाळास्वामी? मीच बाळास्वामी, कसा बाहेर काढणार तुम्ही?
बाळास्वामी वय.
हा बाळास्वामी मी.
अरे बाळास्वामी वय, बाळास्वामी वय,
हा
तुम्ही खरंच तुमचे रूप काढू का बाहेर?
बाळास्वामी बाळास्वामी
काय काढणार तुम्ही? काय करणार?
बाहेर
कोणाची काय शक्ती तुम्ही?
चांगलं असलं या.
आमच्याकडे बी जादू आहे
हे रे
अरे अरे
बट
बाळास्वामी
असलं काय केलं तुम्ही? पवित्र माझ आहे,
बघू.
पवित्र आहे वय.
अरे काय
पवित्र.
चांगल्या मुस्कार मधून आणलेत की पन्नास ला चार.
ए अरे ही सोड, ही सोड.
I I I I I I I I ए रे रे बाळास्वामी, बाळास्वामी,
I I I I बाळा आहे वय तू. अरे हे करते, अरे
ए सोडा, सॉरी, सोडा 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 सोडा, माफ करा.
बाळास्वामी, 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 बाळास्वामी.
थांबा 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 थांबा.
माफ माफ करा, सोडा.
बाळास्वामी
थांबा थांबा थांबा, आपण चांगला व्यवहार करू. थांबा थांबा, व्यवहार करू, व्यवहार करू. थांबा थांबा, अर्थ ए, अरे, सोडा, सोडा, अरे, पैसे मिटवून घेऊ, पैसे मिटवून घेऊ.
काय घातलंय?
सगळे पैसे तुम्हाला ठेवा, सगळे पैसे तुम्हाला, पैसे ठेवा तुम्हाला, पैसे ठेवा
थांबा थांबा.
नाही नाही
तुम्हाला.
चांगला बाळास्वामीचा
पैशानं थांबा.
नाही नाही, अजून पैसे आहेत, अजून सगळे ठेवा पैसे ठेवा.
धंदा धंदा झालाय बाळास्वामीचा.
म्हणजे तू धंदा टाकलाय का?
आहो, अरे, सोडा घ्या एवढी बार सोडा, पैसे ठेवा सगळं तुम्हाला.
बाळास्वामींचा धंदा झाला.
अहो, सोडा एवढी बार, एवढी बार सगळे पैसे ठेवा तुम्हाला, तर तुमच्या ठेवा, सोडून टाका, सोडा.
पैशा नाही काय होणार तुला आहे ना.
अरे बाळास्वामी, बाळास्वामी लागला नट दिन पळाय शिरवाडीच्या. कसं डांगे पळतोय
बाळा बी गेला, बाळा बघ पैसे बिशे किती वेळात लुटलं जाईन.
बरं ना. कुणा कुणाला गावात कसं कसं लुबाडलंय, किती बकऱ्याला आणि कुणाच्या गाईला आणि कुणाचं दूध आणि काय काय ह्याने जादू केली.
आयला
पैसे लो माणसांचे देऊन टाका.
अरे पण त्याने लिंबन बिंबन काय बी असं करू हाय ते त्याला पैसे देऊन टाकू.
ते सरपंचाला फोन कर आणि ते त्याला पैसे देऊन टाका सगळ्याच.
हो फोन करू.
आणि बाळास्वामी गावात आला की ताब्यात देऊन टाका त्यांच्या.
चालते चालते, चला मग देऊन टाकू पैसे.
या इथचा बाळास्वामी ह्याच्या. काय रे बाबा दोन दे बाबा, काय असं करून काय भेटलं?
काढा की मस्त काढा की माझं.
हो काय रे मस्क देतो
हा, अरे लाका, त्या पोरांवर माझी दुश्मनी अगोदरपासून, त्याच्या बाई केलं.
असं वय, दुश्मनी होते वय
अरे पण असलं करायचंच नाही.
हा, थोडं पैसे, अरे थोडं पैसे मिळायला लागलं, त्यामुळे वायसी गेलो मी.
तू म्हणजे पैशाच्या आरी गेला होय तू.
हा, परत पुन्हा नाही करत लागा, सोडा केला एवढे बार.
असं म्हणतोय, एवढ्या बार सोडा म्हणतोय
नाही नाही
हम्म हम्म
असं वय. डांगे सांग त्याला बाबा.
असलं करून आपला देश मागं राहिलाय काय.
हम्म कळ.
असलं करायचं नाही. वाईट लक्ष द्या, शाळा बिळा शिका, वाईट करिअर कडे लक्ष द्या.
हा,
असलं काय करून मिळणार आहे तुम्हाला?
मोबाईल का नाश्ता बना कुठं बी करतोय वय.
ह्याने असं गावात काय होणार? आयला शिवबाबा असा झाला आणि तो बाबा, म्हणजे गावाला अंधश्रद्धाचं ही लागल, एक वळण लागल, ते आपल्याला वळण नाही ठेवायचं. कळलं का?
येते का देणार येते का तुझ्या?
ध्यानात आलं का?
येतं येतं
हा
ते काय म्हणते देणार येते का?
येतं येतं.
येते का?
हा मग आजपासून सोडून द्यायचं काय?
वर बघ, वर वर बघ.
हम्म
असलं करून गावात अंधश्रद्धा कशाला पसरवताय? हा
नाही तरी पोलीस पकडून बाबा.
अरे हे जर आम्ही आता तुम्हाला हे केलंय, जर गावातल्या माणसाला कळलं असतं तुम्हाला पोलीस स्टेशनला नेलं असतं आणि आम्ही चोप द्यायच्या वेळी तुम्ही त्यांनी जास्त चोप दिला असता तुम्हाला. मग
चुकलं चुकलं आमचं चुकलं बाबा.
जाऊ द्या बा, ती घाल कपडे जा घराकडे, परत
हा,
तर काय ह्याच्या नादी आम्ही लागलो.
असलं करू नको. ए तुला जाणारच लावे, जावा पळा पडदेशी,
तो तर का बस.
यांच्यामुळेच मी आज कसला प्लॅन करायला लागला.
हा
जावा जावा.
आम्हाला भेल निघाडवलेलं बाबा.
अक्कल आहे का रे? जा घरी, थांबू नको.
अरे आपलं शिकायचं वय, तू ह्यांच्या नादी लागला का आता? हा
काही अर्थ सांगत आहे असं मामा.
जावा जावा जावा, थांबू नका कोणी.
सोड की.
जावा जावा जावा.
असलं परत करू नका काय.
ए उठ पोरा उठ, जा
काय अभ्यासावर लक्ष द्या शाळेवर.
जा की नाचक्या पळ.
काय घरी जावा डायरेक्ट.
हो.
मोबाईल का नाचका बना करतो.
काय ते पोरं करतील उठतील सुट आपले. हे बस आपले.
जाऊ दे आपलं त्यांच्या बस.